सर्व मैत्रिणीबरोबर होळी खेळून झाल्यानंतर संध्याकाळी आम्हाला जायचं होतं एअरपोर्टला आणि सर्व तयारी केली आणि एअरपोर्टच्या दिशेने आम्ही निघालो. एअरपोर्टवरती पोहोचलो. पोहोचल्यानंतर तिथे आम्ही थोडा बसलो, कारण की आमचं एरोप्लेन होतं पाच पंधरा ए एमचं होतं, त्यामुळे आम्ही लवकरच गेलो होतो. इथून बारालाच निघालो होतो. मग तिथे पोहोचायला आम्हाला एक दोन झाले आणि आम्ही पोहोचलो आणि तिथे आम्हाला टाइमपास म्हणून आम्ही तिथे कॉमेडी व्हिडिओज बघत होतो आणि त्याच्यावरनं हसत होतो भरपूर. त्यानंतर श्रावणीला बोर झाला आणि श्रावणी बोलली चला आपण रील्स बनवूया. मग तिथे आम्ही रील्स बनवली आणि ही रील्स डायरेक्ट मग एका लोकेशनला बनवली. तर तुम्ही ते पण रील्स जाऊन बघा, यूट्यूबच्या शॉर्टमध्ये देखील आहे, इन्स्टाला देखील आहे. तर ते रील्स बनवले. त्यानंतर फार झोप येत होते, कारण की एरोप्लेन लेट होतं आणि आम्ही फार झोप, मला झोप येत होती म्हणून मी झोपून गेली. आणि त्यानंतर मग थोड्या वेळाने ते टाईम झालाच, आम्ही निघालो. तिथे बस होती, बसमधून एरोप्लेनपर्यंत पोहोचायचं होतं. मग तिथे गेल्यानंतर ए ए सी फार होती, बसमध्ये पण होती आणि तिथे बसलो तिथे पण होती. त्यानंतर उतरलं, उतरून समोर पाहिलं तर इंडिगो एरोप्लेन होता. आमच्यासोबत सर्वजण होते आणि मस्त एन्जॉय मुलं करत होते. एरोप्लेन म्हणल्यानंतर खूप थोडंसं एक्साइटमेंट असतं. आम्ही अगोदर एकदा पण आउट ऑफ गेलेलो होतो, पण त्यानंतर आत्ताच गेलो. अगदी ला लाँग टूर हे आता आमची पहिल्यांदाच वेकेशनमध्ये निघालो होतो. मग एरोप्लेनमध्ये जिने चढून गेल्यानंतर आतमध्ये एंट्री केली. एंट्री केली तर काही पॅसेंजर बसलेले होते आणि नंतर आम्ही देखील बसलो. आणि तिथे बसल्यानंतर मला फार झोप येत होती, मी थोडंसं झोपूनच घेतलं.
आपातकालीन निकास वाले रूम अपने वाइप्स ओवरहेड बिन
आणि तिथे मग ते सीट बेल्ट कसं घालायचं, तुम्ही कसं बसायचं, विंडोज बंद करायच्या, मोबाईल तुमचा एरोप्लेन मोडवर टाका, हे सगळे इन्स्ट्रक्शन ते लोक देत होते. मग ते इन्स्ट्रक्शन देत असताना श्रावणी तो ब्लॉग बनवत होते, मी घेतलं होतं झोपून.
करना पड़े तो सीट के नीचे रखी रक्षा जैकेट को पाउच से निकालें और इस तरह सर के ऊपर से पहन लें। अब स्ट्रैप को सामने से बकल में डालें और एडजस्ट करें। रक्षा जैकेट को फुलाने के लिए लाल टैब्स या टैब को ऐसे खींचें और अधिक फुलाने के लिए इन लाल नलियों या नली से हवा भरें। ध्यान रखें कि द्वार के बाहर निकलने से बिल्कुल पहले आप रक्षा जैकेट में हवा भर लें। यदि आप ओवर विंग द्वार से बाहर निकल।
एरोप्लेन उडताना आपली मुंबई काय सुंदर दिसते, सर्व लायटिंग्स आणि खूप असं बघून अप्रतिम वाटत होतं. खूप छान वाटलं. आणि तो खालचा नजारा, तो एरोप्लेन उडण्याची फिलिंग खूप सुंदर वाटत होती. आणि हा रात्रीचा चांद देखील एकदम जवळून दिसत होता. खूप सुंदर वातावरण होतं.
रोजचे माझ्या स्टेटसला सकाळचे सूर्योदयाचे व्हिडिओ असतातच. आज सूर्योदय आम्हाला चक्क आकाशात बघायला भेटला आणि आपल्या धर्तीवर येताना खूप वेळ लागतो, पण इथे आकाशामध्ये सहा वाजून सहा मिनिटांनी सूर्योदय झाला आणि खूप छान वाटलं, अप्रतिम वाटलं दिसताना. सूर्योदय व्हायच्या अगोदर जो तेज होतं ते फारच सुंदर होतं. तुम्ही पुढे बघा, सूर्योदय एवढा सुंदर झालेला होता ना, खूपच सुंदर. सूर्यदर्शन झाल्यानंतर हळूहळू एरोप्लेन खाली लँड होत होतं. तर जिथे लँड होतं त्याचा जो फर्स्ट ए जो लोकेशन आहे आमचा तो लखनौ आहे. आणि लखनौमध्ये लँड होत असताना हा लखनौच्या एरियामधला हा निसर्गाचा नजारा आहे. खूप सुंदर वाटत बघून आजूबाजूची सर्व हिरवळ. आणि लखनौमध्ये पहिल्यांदाच आम्ही प्रवेश करतोय आहे आणि पहिल्यांदाच आमचा हा अनुभव होता लखनौमधला. तर लखनौमध्ये प्रवेश करताना जो हा वरतून एरोप्लेनच्या खिडकीमधून पाहणारा हा नजारा होता आणि हळूहळू एरोप्लेन खाली लखनौच्या एअरपोर्ट रोडवरती लँड झालं.
को शामिल करने के लिए धन्यवाद।
फायनली आम्ही एअरपोर्टवरती लखनौच्या पोहोचलो आणि तिथे आम्हाला एरोप्लेनमध्ये सांगत होते तुमचे mobile तुम्ही ऑन करू शकताय.
You are free to use your mobile phones now. Please check the seat pocket for any personal belongings.
मग आम्ही आमचे mobiles on केले आणि नंतर आम्ही खाली उतरून एअरपोर्टवरती आपले लगेज घेतले आणि तिथून आम्ही बाहेर पडलो.
Do remain seated until the aircraft comes to a complete stop and the seat belt sign
बाहेर पडल्यानंतर वीणा टूरची जी बस होती ती आम्हाला घ्यायला आली होती आणि त्याच्यामध्ये बसून आम्ही मग हॉटेलवरती जाण्यासाठी निघालो.
सबबला कुठे सर? ओके, मी अंधेरी.
आम्ही हॉटेलवर पोहोचलो. हॉटेलचं नाव होतं पिनॅकल हॉटेल आणि खूप एंट्री खूप सुंदर होती त्याची आणि एंट्रीलाच फुलं खूप छान छान होती तिथे. आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर रिसेप्शनला आम्ही स्वतःची व्हिजिट केली आणि या टूरमध्ये आमच्यासोबत चार लोक आणखीन होते. दोन हजबंड वाईफ होते आणि एक आजोबा होते नव्वद वर्षाचे आणि एक त्यांचा मुलगा देखील होता. ते पण फार थोडेसे एजट होते. असे आम्ही नऊ लोक जण होतो आणि नंतर हॉटेलवरती वरती पोहोचलो. आम्हाला काही रूम मिळायला वेळ होता, त्यामुळे ते काय बोलले तुम्ही इथे थांबा आणि प्रथम तुम्ही ब्रश वगैरे करून नाश्ता करून घ्या असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही नाश्त्यामध्ये बघितलं तर खूप साऱ्या व्हरायटीज होत्या आणि मग नाश्ता करून घेतला पहिला आम्ही.
या नाश्ता करायला मस्त भजी आहेत, इडली आहे, सांबार आहे, पोहे आहेत, ब्रेड आहे, सँडविच आहे.
पोहे, सँडविच आहे.
जबरदस्त नाश्ता आहे.
पण दिला आपल्याला. हा, पहिले सामान वगैरे आतमध्ये ठेव मम्मी.
ठेवायचं ग, थांब. मग फायनली आम्हाला रूम मिळाली. रूम मिळाल्यानंतर आम्ही तयार झालो आणि तयार होऊन आम्हाला एका लोकेशनला जायचं होतं. ते लोकेशन होतं ब्रिटिश रेसिडेन्सी.
बनवायला सुरुवात केली आणि अठराशे मध्ये सादिक अली खानने ते पूर्ण केलं.
ओके.
ओके, म्हणजे ब्रिटिशांच्या राहण्यासाठी ती एक जागा बनवली होती. त्यामध्ये त्यांचे रूम्स म्हणा, हॉस्पिटल, एक डायनिंग हॉल वगैरे असे अशा काही बिल्डिंग्स आहेत, पण ते आता पूर्णपणे रुईन्स आहेत पूर्णपणे.
हम्म.
ओके, तर का जर अठराशे सत्तावन्नचा उठाव, क्रांतिकारी जो उठाव झाला होता सर्वात पहिला, मंगल पांडेने जो आवाज केला होता, त्याचे पडसाद सगळीकडे उमटले आणि मग ते इथेही अ, अ, जी ब्रिटिश रेसिडेन्सी जी होती त्यावरती हल्ला झाला होता. मग ते फायरिंगचे मार्क्स वगैरे त्या दिवाळांवरती अजून पण आहेत. ओके, त्यानंतर मग ते सगळं जवळजवळ चार ते पाच महिने पूर्णपणे त्याला घेराव घातला होता आणि मग त्याच्यामध्ये अ, ब्रिटिशांचा जो होता पराभव झाला होता.
ओके.
तर असे ब्रिटिश रेसिडेन्सी आपण बघणार आणि मग पुन्हा आपल्या हॉटेलला येऊ.
बरं, आपला हा किती वेळ अ, लागेल आपल्याला सफर?
Half an hour.
Half an hour.
अयोध्येला गाईड म्हणजे मी तिकडचा लोकल सपोर्ट म्हणेन की तो आपल्याला तिकडे अ, काय
अ, लखनौमधलं पहिलं ठिकाण ब्रिटिश ब्रिटिश रेसिडेन्सी आम्ही पाहायला गेलो. आमच्यासोबत गाईड होते आणि माझ्यासोबत ओम आणि अ, श्री, अ, ओम श्री नाही आला, श्रीचे पप्पा देखील आले नाही. ओम, मी आणि श्रावणी आम्ही तिघी तिघंजण आणि आमच्यासोबतचे जे लोक होते टूरमधले ते देखील होते आणि आम्ही अ, बघायला गेलो. एंट्रीलाच फार मोठा दरवाजा होता जो जो पुरातन काळामधला आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर आम्हाला गाईडनी सर्व प्रकारे व्यवस्थित समजून सांगितलं.
लखनऊ शहर के हृदय में मौजूद यह इमारत अवध के नवाबों और बादशाहों की उत्थान पतन की गवाह है, बल्कि ब्रिटिशियों की की गई जातियों की भी दास्तां बयां करती है। सत्रह सौ चौसठ ईस्वी में मुगल बादशाह की संयुक्त सेना बक्सर में ब्रिटिश सेना से हार गई। नतीजा यह हुआ कि अंग्रेजों की ओर से नई नई संधियों और मांगों को अवध पर थोपना। उन्हीं में से एक मांग थी ब्रिटिश प्रतिनिधि को अवध के दरबार में नियुक्त किया जाना। सत्रह सौ चौहत्तर ईस्वी में फैजाबाद में प्रथम प्रेसिडेंट के तौर पर एथालियन मेडेंटल को नियुक्त किया गया। सत्रह सौ पिछहत्तर ईस्वी में फैजाबाद से लखनऊ स्थानगत होने के बाद नवाब सादत अली खान ने गोमती नदी के दक्षिणी किनारे पर शेख जादों से कुछ जमीनें खरीदी। यह पूरा क्षेत्र तैंतीस एकड़ में फैला हुआ है। यही जगह रेजिडेंसी कहलाई। रेजिडेंस के रहने के लिए अठारह सौ ईस्वी में रेजिडेंस अपने भव्य रूप में तैयार हो चुका था।
सात फरवरी अठारह सौ छप्पन आखिरी नवाब नवाब वाजिद।
इथं रेसिडेन्सीचं प्रतिरूप दाखवलेलं आहे, म्हणजे रेसिडेन्सीमध्ये काय काय किती किती कक्ष आहेत ते सगळे सांगितले. आणि आजूबाजूचा प्रविस प परिसर खा फारच सुंदर होता आणि खूप छान वाटलं बघून, बरेच माहिती मिळाली. मुलांच्या अभ्यासासाठी ही माहिती फार इम्पॉर्टन्स होती आणि मुलांनी ती पण ऐकली. आणि आम्ही बघून झाल्यानंतर थोडीशी काहीतरी चटरपटर खायचं म्हणून आम्ही भेळ घेतली.
एक शेंगदाणा दे दो और एक चना दे दो.
मिला के एक ही
एक ही में मिला के दे दो, मिक्स दे दो.
प्याज पड़ेगा प्याज
चना खाएंगे पर खाना है इसके लिए ज्यादा नहीं है क्या ऐसे टाइप का.
उसाचा रस पिऊन जरा थंडावा जाणवला. त्यानंतर मग गाडीमध्ये गाईड्सने आम्हाला अजून काही बऱ्याच माहिती सांगितली.
करते थे तो मुर्गा जब पालते थे तो उन कपड़ा नीचे गिर गया तो मुर्गे उसके ऊपर चल चल के उसके ऊपर छपाई कर दिए, गंदा कर दिए पूरा.
अच्छा, तो
उनके दिमाग में आया कि तो गंदा हो गया, दाग पड़ गए, तो उसको उन्होंने किसी एक कारी एक को दिया अपनी नौकरानी को, उसने उसके ऊपर नीडल से सुई से काट काट के उसमें उतना वैसे फूल बना दिए,
हम्म हम्म हम्म.
वो चिकनकारी करने लगी आगे वाले.
लखनौमधलं दुसरं आमचं लोकेशन होतं आंबेडकर पार्क आणि आंबेडकर पार्क आम्ही सायंकाळी बघायला गेलो.
आता गोमती रिव्हर आहे, जी राईट लेफ्टला जी दिसेल ना ती Gomti river. Walkway walk track बनवलाय. वरून बघितलं एक आयडिया येईल.
हे बघा, हे सगळे स्टॉल्स आहेत आणि हे समोर आहे ते अ, हे जे सगळे लागले ते जे स्टॉल आहे आणि ह्या समोरच आहे आंबेडकर पार्क.
हे तिकीट काउंटर.
आणि आज फार गर्दी आहे, आता मुलांना सुट्टी लागली त्यामुळे फार गर्दी आहे इकडे.
अरे होना अभी गिर बंद कर दो.
आता मी इथे एंट्री करत आहोत आणि बघा इथे तुम्ही आतमध्ये आलात तर खूप सारे प्लेसेस पण आहेत. खूप सुंदर असं अ, भव्य दिव्य हे पार्क आहे आंबेडकर पार्क. तुम्हाला अजून सारे प्लेसेस बघायला भेटतील. वाव, इकडे मावळता सूर्य आणि हा समोर बघितला पूर्ण हत्तीचे अ, स्तंभ आहे तिथे. हे बघ, खूप सुंदर. आणि हे आमच्या सोबत सर्वजण आलेले. सो नाही.
आंबेडकर पार्कमध्ये ही शोची झाडं यांची खालची मुळांची डिझाईन बघून खूप आनंद वाटला. खूप वेगळं काहीतरी बघायला भेटलं. आणि तुम्ही समोर पाहताय ते सगळे आधारस्तंभ मस्त बनवलेले होते आणि हे मुळांचे स्ट्रक्चर एवढं आवडलं की असं वाटलं की माझ्याही फार्म हाऊसला हे असं बनवावं म्हणून. आणि इथे मी फोटोशूट्स केला कारण की ते झाड बघून आपणही लावू म्हणून फोटोशूट केला इथे.
डॉक्टर भीमराव आंबेडकर सामाजिक परिवर्तन मुख्य परिसर स्थल. बघा हे सुंदर आता ही एंट्री आहे इथून आतमध्ये जाण्याची. आणि इथे सगळे हत्ती हत्तीचं सगळं डेकोरेशन केलेलं आहे. एका हत्तीची अ, म्हणे नऊ लाख किंमत आहे. हे बघा आतमध्ये आम्ही एंट्री करतोय. समोर डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अ, समोर एक स्मारक आहे. सुंदर असं स्मारक आहे. आणि ह्या बाजूला बघा हे हत्तींचे डेकोरेशन सगळीकडे ह- जास्त करून हत्तीचेच डेकोरेशन केलेलं आहे. वाव, खूप असं सुंदर असं इथे अ, हे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकरांनी जाता जाता एक अ, संदेश सर्वांना दिला आहे. मेरा जीवन ही संघर्ष ही मेरा संदेश है, मेरा जीवन ही संघर्ष ही मेरा सं- संदेश है, असं त्यांनी जाता जाता असा संदेश दिलेला आहे. हे बघा, अ, मायावती यांचा अ, पुतळा आहे, इकडे स्मारक आहे आणि इथे समोर त्यांनी हे पूर्ण लखनौ अ, कसं केलेलं आहे आणि परत त्यांनी त्याच्यामध्ये यांनी अ, हा जो आंबेडकर पार्क आहे तो बनवलेला स्ट्रक्चर आहे. कितने फूट का है रे ये सब? बापरे. आता आम्ही अ, आंबेडकर जे अ, आतमधलं जे आंबेडकर साहेबांचं ज्यांनी काय काय संघर्ष केला भारतासाठी, अ, संविधान लिहिलेलं आहे आणि त्यांनी बरेच कुणाकडून कशी दीक्षा घेतलेली आहे हे सर्व ह्या अ, ह्याच्यामध्ये अ, दाखवलेलं गेलेलं आहे. खूप सुंदर असा त्यांचा संदेश देखील आहे, तुम्ही वाचून पाहिलाच असेल. आणि आता ही समोर बघा कसं.
पार्टी आणि त्यांची निशाणी त्यांची निशाणी होती हत्ती. आणि मग त्यांनी हे बहुजन समाज पार्टीची निशाणी हत्ती तर कुठेतरी लोगो राहावा, कुठेतरी फ्युचरमध्ये आपली पार्टी मिळावी म्हणून हे त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी केलेलं हा काम आहे.
जैसा दो चार कैमरा मन रहेगा आगे पीछे.
आता आम्ही आंबेडकर पार्कमधून बाहेर निघतो आहे. अं, पाहून झालं. खूप सुंदर असं मायावती मॅडमनी बनवलेलं आहे. खूप सुंदर असं पार्क बनवलेलं आहे. खूप छान स्ट्रक्चर. हत्ती एकशे आठ एकरामध्ये हातींचं पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे. अं, त्या अं, समाजवादी पार्टीमधून असल्यामुळे त्यांचा लोगो हा होता, अ, हातीचा होता, त्यामुळं त्यांनी पूर्ण स्ट्रक्चर हातीचंच केलेलं आहे आणि खूप सुंदर असं त्यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बघितलं, त्यांनी काय काय केलेलं आहे इथे सर्व. आणि आणि आम्ही जास्त एकशे आठ एकरामध्ये नाही फिरू शकलो. अ, जेवढं पॉसिबल आहे तेवढंच आम्ही इथे फिरून पाहिलं. खूप सुंदर लाईटी. आता अंधार पडला आहे तर खूप छान असं पार्क सुंदर लाईटिंगमध्ये आणखीन दिसतंय. चला तर आता सो आमच्यासोबत जे आहेत ते लोक पण तिथे वेट करतायत, तर आम्ही बाहेर निघालो. आता याच्या पुढे कोणतं लोकेशन आहे तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये पुढे पुढे जाऊन बघा.
जरा एक दो साड़ी शिफॉन की लेके आए हैं आप.
मम्मी पप्पांचा कॉल आलाय.
Four thousand six hundred fifty.
Four thousand six hundred.
Starting ma'am इसमें थाउजेंड फिफ्टी से.
ओ, ये वाली पिंक वाली दिखाओ जरा.